सकळ मराठा समाज पनवेल कमिटीच्या वतीने तहसीलदार जितेंद्र इंगळे यांची भेट घेऊन कुणबी दाखल्यांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी शिवसेना उरण विधानसभा उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही मराठा समाजाचे, सकल मराठा समाजाच्या वतीने एक आमची कमिटी आहे, ती तहसीलदार इंगळे साहेबांना जाऊन भेटलो. कारण चार दिवसापूर्वीच आम्हाला उसरली गावातील बांधवांचा फोन आला का तिथे वारदे, पाटील, काठावले अशी एकोणीसशे पंचावन्न, छप्पन, सत्तावन्नची नोंद आहे दाखल्यावरती. तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे, आपण तहसीलदारांकडे जाऊया. तहसीलदारांना भेटलो, ते म्हटले नोंद असेल तर तुम्ही लगेच अर्ज करा. त्यांनी पाहिली की ती कुणबी नोंद आहे, तर त्यांनी सांगितलं लगेच अर्ज करा तुम्ही आणि लवकरात लवकर आम्ही दाखले देऊ. तिथे आता जे आम्हाला समजा तीन आडनावाचे दाखले आता मिळतील, मग त्यानंतर मग अजून तालुक्यामध्ये त्याच आडनावाची लोकं असतील तर त्यांना पण लाभ होईल. कारण हैदराबाद जो गॅजेट आहे त्यानुसार की बाबा ज्याच्या ज्या ज्या गावामध्ये नोंदी मिळतील ते घेतले जाईल. त्यामुळे आम्ही तो प्रयत्न करणार. या उपर आम्ही पुन्हा तहसीलदारांना विनंती केली की अजूनही कुणबी नोंदी भेटतात का तुम्ही बघा. कारण त्यांनी सांगितलं की नाही, ज्यावेळेस जरांगे पाटलांचा जो गेल्या वर्षी जो आंदोलन झालं होतं आणि ज्या सत्तावन्न लाख नोंदी ही सापडल्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर त्यावेळेस ते तत्कालीन तहसीलदार प्रांतांनी पूर्ण छाननी केली होती, परंतु त्यांनी असा रिपोर्ट दिला की इतर नोंदी काय सापडत नाही. पण तरीसुद्धा आम्ही सुद्धा आमच्या लेवलला प्रयत्न करतो. गाव नंबर चौदा आम्ही शोधतोय. प्रत्येक गावाच्या शाळेमध्ये प्रत्येकाला सांगितलं का तुम्ही जा बघा, कारण कसं होतंय की सगळ्यात सरकारी काम माहिती आहे का एवढे शोधतात किती ते, त्यापेक्षा आपण पण जर का पुढाकार घेतला तर मग ते होईल. आणि म्हणून आम्ही तो पुढाकार घेतला. आम्ही प्रत्येक गावाच्या सांगितलं तुम्ही शाळेत शाळेत चेक करा, तर त्यानुसार उसरली गावामध्ये भेटलेले आहेत. तर त्यामुळे तिथल्या गावाचा तो प्रश्न सुटेल. त्यानंतर जसं जसं जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की पुढे हैदराबाद गॅजेट नंतर सातारा गॅजेट सांगितलं आहे, मुंबई गॅजेटचा विषय आहे. मुंबई गॅजेट जरी आलो तर आपला पूर्ण संपूर्ण कोकण एरिया येतोय. त्यानंतर पुढे जाऊन अजून एक आपल्याला मागणी होती की सरसकट मराठा आणि कुणबी एक आहे, ते दोन महिन्यामध्ये जी आर काढतोय. आता मला वाटतं दोन महिने होत आलेले आहेत आणि जर का मराठा आणि कुणबी एक आहे हा जी आर जर का काढला सरकारने तर मग सगळ्यांना बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के लोकांचा प्रश्न सुटेल. आता पर चार दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल जरांगे पाटलांनी तशी सरकारला अल्टिमेट दिलेलं आहे की दिवाळीच्या आतमध्ये तुम्ही त्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्तता करा, अन्यथा दिवाळीनंतर पुन्हा एकदा ते काहीतरी निर्णय घेतील आणि तो जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठी राहून आम्ही मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत राहू. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, परंतु ते मुख्यमंत्री असताना त्यांनीच ही शिंदे समिती स्थापन केलेली आहे आणि त्या शिंदे समितीच्या माध्यमातूनच आज सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या. म्हणजे कुणबी जे आज आपण मराठवाडा पाहतो, पश्चिम महाराष्ट्र पाहतो, उत्तर महाराष्ट्र पाहतो, इथे बऱ्यापैकी ज्या नोंदी सापडल्या आणि खूप लोकांना त्याचा लाभ झालेला आहे. सरकारच्या माध्यमातून निर्णय तर झालेले आहेत, पण गाव पातळीवरती सुद्धा आम्ही जे कार्यकर्ते आहोत त्यांनी ते काम केलं पाहिजे, पदाधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. कारण आपण मागणी मागतो, मागणी पूर्ण झाल्याच्या नंतर ते फुलफिल कसं करता येईल, त्याचा पाठपुरावा करण्याचं काम आमचं. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून काम तर चालूच आहे, पण आपण सुद्धा कार्यकर्त्यांनी तो काम केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही ते काम करतो.